अशा सगळ्या प्रकारच्या कायद्यांचा अभ्यासू पद्धतीने मुद्दे मांडले आणि सोबत आपले डॉक्युमेंटरीसुद्धा त्या ठिकाणी सादर केली. परंतु समोरच्या जे वन विभागाचे कर्मचारी होते त्यांना एकसुद्धा डॉक्युमेंट दाखवता आला नाही. तर म्हणजे POR ज्यांनी त्यांनी सोडलेला असं ते म्हणत होते, म्हणजे प्राथमिक रिपोर्ट, तो प्राथमिक रिपोर्टसुद्धा त्यांना दाखवता आला नाही. याचा अर्थ आपल्यापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई न पोचता त्यांनी लगेच आपल्यावर अतिशय गंभीर कारवाई केली आणि आपल्याला बेघर केलं. परंतु या ठिकाणी जो त्यांनी निर्णय घेतला हा अतिशय चुकीचा आहे. आपल्याकडे 1995 आणि त्या अगोदरचे सुद्धा पुरावे आपल्याकडे आहेत आणि त्या प्रशासनानेच, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनीच ती नोंद त्या ठिकाणी 1995च्या अगोदरची सुद्धा आपल्याकडे नोंद आहे. आपण आपल्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस प्रश्न केला त्यांना, तुम्ही जर हे उपोषण सोडायला लावत असाल तर आम्हाला 5-5 एकर किंवा अजूनही जास्त एकर आम्हाला जर कुठे जागा उपलब्ध करून देत असाल तर आम्ही उपोषण सोडतो. परंतु ते कोणत्याही सहानुभूतीचे नाहीत. आपण त्यांच्यावर कायदेशीर पद्धतीने या ठिकाणी कारवाई करू आणि पुढे जाऊ. आपण राघोजी बिरसा राया ठाकरेचे अनुयायी आहोत आणि त्यांच्या विचारांवर, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर आपण या ठिकाणी चाललो आहोत आणि संविधानिकरित्या सगळ्यांनी कलमासह अतिशय पोटतिडकीने आपण आपले प्रश्न मांडलेले आहेत आणि आपल्याच बाजूनी चर्चा झालेली आहे आणि आपलाच अंतिम निर्णय आहे असं आपल्याला कायद्याच्या दृष्टीने आपल्याला दिसत आहे. परंतु त्यांच्याकडे कोणत्याही डॉक्युमेंटरी नसल्याने दादांनी सांगितलं की येरवडा जेलमध्ये पाठवू, येरवड्यात जागा नसेल तर आपण तिहाडला सुद्धा पाठवण्याची ताकद आपल्याला. पुन्हा एकदा जे नगरवरून आले असतील, नाशिकवरून आले असतील, मुंबईवरून आले असतील, पुणे जिल्ह्यातून किंवा इतर महाराष्ट्रभरातून सगळेच जे संघटनांचे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांचे पुनश्च एकदा आभार. कारण का आपण जे एकजुटीने, जो एक विचाराने आपण हा लढा चालवत आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, बिरसा मुंडा असतील, राघोजी असतील, राया ठाकर असतील, या सगळ्यांच्या क्रांतिकारी विचारांनी आपण हा न्यायिक मार्गाने आणि संविधानिक मार्गाने या ठिकाणी आपण न्यायिक मार्गाने या ठिकाणी लढा लढत आहोत. परंतु त्यांनी बेकायदेशीर जी कारवाई आपल्यावर केलेली आहे आणि आता ते त्यांचे पूर्ण धाबे दणाणले आहेत, त्यामुळं ते आता त्यांची दमछाक होते आणि आपला हा विजय निश्चित आहे आणि त्यांना आपण जेलला पाठवणार म्हणजे पाठवणार, एवढंच बोलतो. 10 वाजेपर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आणि आपल्याला त्यांच्याकडून डॉक्युमेंटरी घ्यायचं, आपल्याला पुढंही कायद्याने आपल्याला लढायचं आहे, एवढंच बोलतो, थांबतो. जय आदिवासी.
बंद कर.